सोलापूर शहर होमगार्ड बटालियनच्या फलटण नायकपदी ज्ञानेश्वर सोनवणे यांची निवड झाली आहे. यानिमित्त राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तथा उद्योजक सुधीर खरटमल यांच्या शुभहस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी नगरसेवक एन के क्षीरसागर, विठ्ठल फनवारे, सूर्यकांत शेरखाने, सुनील इंगळे, सुरेश कुंभार, द्वारकाप्रसाद तावनिया, राहुल बोळकोटे, व्ही डी गायकवाड, सोपान थोरात, पुरुषोत्तम श्रेगादी, जावेर शिकलकर, अनवर बागवान, विशाल साळुंखे, मौला चांदा, वैभव धोत्रे व शक्ती कटकधोंड आदी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि आमचे मार्गदर्शक मान्य अजितदादा पवार यांचं सोलापूरच्या पुण्यनगरीत हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक उमेश पाटील, मुख्य प्रवक्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाराष्ट्र राज्य.